आपण आहोत ASHTI तालुक्यातील मोजे सुलेमान देवळे या नदी पात्रात. या नदी पात्राचा संपर्क गेल्या आठ दिवसापासून वेळोवेळी तुटत आहे. या नदी पात्राचा बघा तुम्ही पाहतात, काल सहा वाजल्यापासून या पुलावर पाणी आहे. आता बंद आहे वाहतूक. काही मध्ये जो पूल तुटून गेला आहे, आज आज आठ दिवसापूर्वी पूल तुटून गेला होता, तरी सुद्धा कोणत्याही सार्वजनिक विभागाचा अधिकारी असन, बांधकाम विभागाचा अधिकारी असन किंवा लोकप्रतिनिधी अधिकारी असन, यांनी कुणीही याच्याकडे लक्ष दिलं नाही. गावातील युवकांनी याच्यात दगडे गोटे टाकून हा बुजवला होता, पण आता याची अशी कंडिशन झाली की हा पुन्हा वाहून गेला आहे. त्याच्यामुळे जनतेने थोडं सतर्क राहून या वाटावरील प्रवास सध्या बंद ठेवावा, ही तुम्हाला नम्रतापूर्वक विनंती. धन्यवाद.
पुढं लोकांनी दाखवलं.